आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे सन्माननीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, बँकेचे सन्माननीय उपाध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे, सन्माननीय आमदार प्रसादजी लाड, शिवाजीराव नलावडे साहेब, काटकर साहेब, प्रकाश दरेकर, नितीन बनकर, संदीप घनदाट, विनोद बोरसे, जिजाबा पवार, विष्णू गोमरे, अनिल गजरे, आनंदराव गोळे, शिल्पाताई सरपोतदार, जयश्रीताई पांचाळ, कविता देशमुख, शहाजी पाटील, राजेश लव्हेकर, वसंतराव शिंदे आणि सर्व सन्माननीय व्यासपीठावरील अधिकारी, बँकेचे M D Kadam, C G M Surve, त्यांचे सर्व सहकारी अधिकारी, सर्वप्रथम मुंबईतल्या सहकारी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि अभ्युदयनगरवासियांच्या वतीनं आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि सहकार मंत्री सन्माननीय बाबासाहेब पाटील यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे या अभ्युदयनगरवासियांच्या सोयीसाठी सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणूस कामगार म्हणून जी वसाहत निर्माण झाली त्यासाठी ग्राहक हित हे सर्वतोपरी मानून आज या ठिकाणी मुंबई बँकेच्या शाखेचं उद्घाटन होत आहे. आपल्याला कल्पना आहे, मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक ही एक राज्यातील आदर्श अशा प्रकारची बँक आहे. आपण बघाल की आर टी जी एस असेल, एन ई एफ टी असेल, ए टी एम असेल, रुपे डेबिट कार्ड असेल, S M S banking, mobile banking, lockers अशा अनेक सुविधा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी दिल्या जातात. आणि शिंदे साहेब या ठिकाणी काम करत असताना केवळ आम्ही बँकिंग करत नाही, तर सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम त्या ठिकाणी करतो. आपण बघाल, ज्या वेळेला आपण लाडक्या बहिणींची योजना आणली आणि त्यावेळेला महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी जीवापाड आपल्याला भाऊ म्हणून त्या ठिकाणी प्रेम दिलं, आपल्याला दिलं, आदरणीय देवेंद्रजींना दिलं, अजितदादांना त्या ठिकाणी दिलं. आणि टीव्हीवर बातम्या ज्या वेळेला येत होत्या की झिरो अकाउंट उघडण्यासाठी पाचशे हजार रुपये आपल्या महिला भगिनींकडे नाही. आपण मला सांगितलं बघा काय करता येतंय का, आम्ही संचालक मंडळाने त्या ठिकाणी निर्णय घेतला की झिरो बॅलन्स, एकही रुपया न भरता त्या ठिकाणी लाडक्या बहिणींचं अकाउंट होईल. आणि बाबासाहेब सत्तर हजार अकाउंट जिल्हा बँकेनं झिरो बॅलन्स एक रुपयाही न घेता त्या ठिकाणी उघडलेली आहे.
आणि आता याच लाडक्या बहिणींसाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही निर्णय घेतोय, दहा हजार ते पंचवीस हजार रुपयापर्यंत त्यांच्या व्यवसायासाठी कर्ज विनातारण अत्यल्प व्याजदरात या लाडक्या बहिणींना व्यवसायासाठी कर्ज देण्याचा निर्णय सुद्धा जिल्हा बँक त्या ठिकाणी घेते. आणि त्याच्यामुळे सामाजिक बांधिलकी जपतोय. गिरणी कामगारांचा उल्लेख या ठिकाणी प्रसाद लाड यांनी केला. जेव्हा गिरणी कामगार आमच्या मुंबईचं वैभव आहे, हे शिंदे साहेब गिरणगाव आहे, या मुंबईच्या उभारणीमध्ये गिरणी कामगारांचं मोठं योगदान आहे.
हॅलो.
गिरणी कामगारांना घरं दिलीत, परंतु गिरणी कामगारांना कुठली बँक पैसे देत नव्हती.
हा भाई, लालबागला आहे साहेबांबरोबर.
का पैसे देत नव्हती?
असेल ना कमलेश बरोबर.
तर साठ वर्षाचा गिरणी कामगार गेलेला आहे, तो रिपे कसा करणार, परतफेड कशी करणार?
काय म्हणतात ते?
या ठिकाणी आम्ही निर्णय घेतला, गिरणी कामगारांसाठी पैसे दिले पाहिजेत.
चेंबूरला नाही बोलतात. हा, मी तर गाडी घेतो साहेबांबरोबर.
त्यावेळेला अजितदादा मुख्य उपमुख्यमंत्री होते, त्यांना सांगितलं गिरणी कामगारांना घर भाड्याने द्यायला परवानगी द्या, कारण दहा बारा लाख रुपये भरायचे होते.
हो.
शिंदे साहेब आपण घर भाड्याने देण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि जवळपास सात हजार गिरणी कामगारांना मुंबई जिल्हा बँकेनं पैसे दिले. एकही पैसा थकला नाही, शंभर टक्के परतफेड या गिरणी कामगारांनी केली. माथाडी कामगारांना पृथ्वीराज बाबांनी भूखंड दिला, पण भूखंडाकडे काय बघत बसणार का? कारण माथाडी कामगारांच्या कुठल्याही प्रकारची सॅलरी स्लिप नव्हती, फक्त त्यांच्याकडे शिंदे साहेब बॅच, कोण पैसे देणार? आम्ही धाडसी निर्णय घेतला. आपण जसे धाडसी आहात तसंच आम्ही धाडसाने निर्णय केला. हे माथाडी कामगारांना पैसे दिले पाहिजेत. आम्ही त्या ठिकाणी माथाडींच्या पतपेढींना दीडशे दोनशे कोटी दिले, त्यांनी सभासदांना पैसे दिले. आज ऐरोलीला माथाडींची घरं शिंदे साहेब त्या ठिकाणी उभी आहेत. शिंदे साहेब स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे, मुंबई जिल्हा बँकेनं त्या ठिकाणी योजना आणली, सेल्फ डेव्हलपमेंटची योजना आणली. पहिला आमचा हसलं कसं काय होणार, बिल्डर शिवाय कशी बिल्डिंग उभी राहणार? शिंदे साहेब आज मुंबईमध्ये पंधरा इमारतीमध्ये लोक राहायला त्या ठिकाणी गेलेले आहेत. सोळाशे इमारतींचे स्वयं पुनर्विकासाचे प्रस्ताव आमच्याकडे आलेत. छत्तीस सोसायट्यांना आम्ही कर्ज मंजुरी केले. आणि शिंदे साहेब आश्चर्य वाटेल, पारध्याला श्रद्धानंद रोडला नंदादीप नावाची सोसायटी आहे, त्या ठिकाणी तीनशे साठ स्क्वेअर फीटामध्ये राहणारा माणूस आज चौदाशे स्क्वेअर फीटाच्या घरात या स्वयं पुनर्विकासात गेलाय. एवढा नफा बिल्डर कमावणार होता. गेल्याच आठवड्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री <coughs> देवेंद्र फडणवीस साहेबांनी श्वेतांबरा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या सभासदांना चाव्या दिल्या साहेब. त्याही वेळेला चारशेच्या जागेत ते राहत होते. आज मुंबई जिल्हा बँकेनं फंडिंग केलं. आज अकराशे स्क्वेअर फीटाच्या घरात चारकोपचा मध्यमवर्गीय मराठी माणूस आज या ठिकाणी राहणार आहे. आज शिंदे साहेब ही सेल्फ डेव्हलपमेंटची योजना आपल्या ठाण्यात त्या ठिकाणी राबू शकते, कारण आपला किसन नगर वागळे इस्टेट हा सारा परिसर आहे. कोकणवासीय मध्यमवर्गीय मराठी माणसं राहतात आणि ठाणं म्हणजे आपलं जीव आहे. आपला मुलासारखं प्रेम त्या ठाण्यावर आहे. त्या स्वयं पुनर्विकासाची मागणी ठाण्यात आहे. आपण ठाणे जिल्हा बँकेला बरोबर घेऊन हा स्वयं पुनर्विकासाचा कन्सेप्ट आपण त्या ठिकाणी राबवावा अशा प्रकारची विनंती सुद्धा साहेब या निमित्तानं मी आपल्याकडे करतो. साहेब, या ठिकाणी गृहनिर्माण विभागानं, आपण राज्याचे गृहमंत्री आहात, गृहनिर्माण विभागानं मागे काही निर्णय घेतले सेल्फ डेव्हलपमेंटच्या संदर्भात. सह्याद्री अतिथीगृहात देवेंद्रजींनी बैठक घेतली, परंतु ते निर्णय झाले, काहींची अंमलबजावणी व्हायची बाकी आहे. नऊ मीटर पेक्षा कमी रस्त्याची रुंदी नऊ मीटर इतकी करावी अशा प्रकारचे आदेश दिले. त्याचं नोटिफिकेशन काढण्याची जबाबदारी साहेब त्या ठिकाणी आयुक्तांवर दिली, परंतु अजूनही त्याचं नोटिफिकेशन निघालं नाही. फनेल झोन मधील सोसायट्यांना त्या ठिकाणी प्रकल्प व्यवहार्य व्हावेत म्हणून विनाशुल्क टीडीआर द्यावा, शासकीय शुल्क प्रीमियम चार्जेस रद्द करण्याची तरतूद शासन निर्णयात आहे, त्याचेही आदेश त्या ठिकाणी निघालेले नाही. अनेक त्या ठिकाणच्या मागण्या ज्या आपण मान्य केलेल्या आहात, स्वयं पुनर्विकास करणाऱ्या सोसायटींना रेडी रेकनरच्या दराच्या पन्नास टक्के सवलतीच्या दराने टीडीआर देण्याची तरतूद जी आर मध्ये आहे, परंतु अजून आदेश त्या ठिकाणी निघाले नाहीत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे साहेब, गृहनिर्माण खातं आपल्याकडे आहे, नगर विकास खातंही या ठिकाणी आपल्याकडे आहे, या राहिलेल्या झालेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासंदर्भात त्या ठिकाणी आपल्याकडून सूचना द्याव्या अशा प्रकारची नम्र विनंती करणार आहे. साहेब, आपण बाळासाहेबांचा विचार घेऊन या ठिकाणी शिवसेनेचं नेतृत्व करताय आणि आज इथे असणाऱ्या सच्च्या शिवसैनिकांची आपल्याकडे अपेक्षा आहे. मला वाटतं सुंदरनगर रहिवासी संघाची लोक दादरची या ठिकाणी आलेत, आपल्याला भेटायला या ठिकाणी शिंदे साहेब आलेत. दादरला बाळासाहेब ठाकरे यांनी पहिला एस आर पीचा एस आर एचा प्रकल्प केला, त्याचं भूमिपूजन शिंदे साहेब त्या ठिकाणी बाळासाहेबांनी त्या ठिकाणी केलं होतं. आणि आज ते आपल्याकडे त्या ठिकाणी आलेत की आपण बाळासाहेबांचा विचार घेऊन त्या ठिकाणी काम करताय. बाळासाहेबांनी आमचं भूमिपूजन केलं, आमची इमारत दिली, आता आम्हाला सेल्फ डेव्हलपमेंटला जायचं आहे. मुंबई जिल्हा बँकेचं एस आर एच्या संदर्भात धोरण नाही, परंतु साहेब आम्ही निर्णय घेतोय की अशा प्रकारच्या ज्या एस आर एच्या सोसायटी आहेत ते आलेत तिकडे दादरचे सुंदरनगरचे लोक, आमचे लाडे वगैरे सगळे, तर आम्ही धोरण करायला तयार आहोत, फक्त आपण शासन म्हणून आम्हाला मान्यता या ठिकाणी एस आर एच्या पंचवीस तीस वर्षाच्या मोडकळीस आलेल्या इमारतींना फंडिंग करण्याला आपण त्या ठिकाणी परवानगी द्यावी, अशा प्रकारची अपेक्षा सुद्धा या निमित्तानं मी आपल्याशी त्या ठिकाणी करतोय. सहकार विभागाशी अनेक विषय आहेत. मी बाबासाहेब त्या ठिकाणी आपल्याला निवेदन या ठिकाणी देतोय, त्याच्यामध्ये त्या मागण्यांचा उल्लेख आहे. सुदैवानं सहकार मंत्री इथे आहेत, उपमुख्यमंत्री राज्याचे नगर विकास मंत्री आहेत, महापालिकाही त्यांच्या अंडरमध्ये त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेब, मुंबईमध्ये जी कोऑपरेटिव्हची ऑफिसेस आहेत ती दहिसरचं ऑफिस कोकण भवनला, कुर्ल्याचं ऑफिस कोकण भवनला, मालाडचं ऑफिस व्हीटीला, जशी बीएमसीची वार्ड ऑफिसेस त्या त्या वॉर्डामध्ये आहेत तशी कोऑपरेटिव्हची वॉर्ड ऑफिसेस जी आहेत ती त्याच वॉर्डात हवीत. आपण आदेश दिला सरकारने, आयुक्तांकडे माझ्या सात आठ बैठका झाल्या, अजूनही जागा शोधतायत. माझी आपल्याला नम्र विनंती आहे, आपण आयुक्तांना आदेश द्या, आयुक्तांना आदेश द्या. कारण साहेब आता जर दहिसरवरनं कोकण भवनला जायचं म्हटलं तर तुम्हाला रिक्षा, टॅक्सी एक दिवस फुकट जातो. जर त्याच वॉर्डात असेल तर लोक चालत त्या कार्यालयात येऊ शकतात आणि हजारो सहकारी संस्था, गृहनिर्माण संस्था त्या ठिकाणी आपल्याला दुवा देतील. आपण साहेब निर्णय घेण्यामध्ये काय